mirabhayandar शहरामध्ये आंतरशालेय विद्यार्थ्यांसाठी एका कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, ते म्हणजे मंथन महोत्सव. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख राजेश वेतोस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 14 वर्ष सातत्याने ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. शाळकरी मुलांसाठी कला, क्रीडा, डान्स आणि प्रत्येक शैक्षणिक आयोजन असेल किंवा स्पोर्ट क्रीडाच्या वस्तू असू दे, ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी ह्याचं आयोजन केलं जातं. ह्याच्यामध्ये यंदाचं वर्ष आहे 15वं वर्ष. या 15 वर्षामध्ये 55पेक्षा जास्त शाळांनी हा सहभाग घेतलेला आहे. 5,500पेक्षा शाळकरी विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. अगदी आज 3 दिवस झाले ह्या कार्यक्रमाचं आयोजन झालं. 21 तारखेला ह्या कार्यक्रमाचा शेवट आहे, बक्षीस वितरण सोहळा. या कार्यक्रमाला स्वतः आता नवनिर्वाचित जे कॅबिनेट मंत्री झाले प्रताप सरनाईक यांची उपस्थिती राहणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलेलं आहे, नक्की त्यांचं म्हणणं तरी काय आपण जाणून घेऊ.
बघा, आम्हाला 2010ला या मंथनची सुरुवात झालेली आहे. हा लगभग 15वा कार्यक्रम आपला या ठिकाणी आहे. मंथनचा आपला सलग आम्ही 14 कार्यक्रम या ठिकाणी सादर करतोय. कोरोनाचा एक वर्षाचा अपवाद वगळता आमचे हा 14वा कार्यक्रम या ठिकाणी आहे, 15वं वर्ष आहे. मला वाटतं की जेव्हा कार्यक्रम सुरू केलेला तेव्हा अवघ्या 12 शाळा या ठिकाणी पार्टिसिपेट झाल्या होत्या आणि आज जवळपास 85 शाळांचे जवळपास 5,500 ते 6,000 विद्यार्थी या महोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. आमचं गेल्या शनिवारीच ड्रॉइंग कॉम्पिटिशन आणि एसे रायटिंग कॉम्पिटिशन पार पडलं. या हॉलमध्ये मुलांना बसायला देखील जागा नव्हती, म्हणून बाजूच्या गुरुद्वारा हॉलमध्ये आम्हाला चित्रकला स्पर्धा घ्यावी लागली. म्हणजे एवढा मोठा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद हा या शाळां मीरा भाईंदरमधील शाळांकडून आम्हाला प्राप्त झालेला आहे.
नाही, नक्कीच हे आंतरशालेय महोत्सव तुम्ही दरवर्षीप्रमाणे यंदाही करता, पण यंदाचं काय नवीन वैशिष्ट्य आहे आपल्यासमोर काय सांगाल?
यावेळी वैशिष्ट्य असंच आहे की तुम्हाला आता सगळ्यांनाच माहिती आहे की आपले लाडके आमदार प्रताप सरनाईक साहेब यावेळी प्रथमच मीरा भाईंदर शहराला कॅबिनेट मंत्रिपदाचा मान भेटलेला आहे आणि सरनाईक साहेबांच्या माध्यमातून आम्हाला एक कॅबिनेट मंत्री या ठिकाणी लाभलेला आहे. येणाऱ्या 21 तारखेला जेव्हा आमचा फायनल डे असणार आहे त्या दिवशी साहेब स्वतः बक्षीस समारंभास उपस्थित देखील राहणार आहेत. कालच बोलणं झालं, पण एकंदरीत आम्ही या महोत्सवामध्ये थोडेफार बदल पण केलेले आहेत. जसं आम्ही यावेळेस सिंगिंग कॉम्पिटिशन म्हणजे गायन स्पर्धा देखील ॲड केलेली आहे. एक नवीनच उपक्रम आम्ही चालू केलेला आहे.
नक्कीच या मंथन महोत्सव 21 तारखेला शेवटचा कार्यक्रम आहे, त्या दिवशी पुन्हा बक्षीस वितरण सोहळा होणार आहे. एक मीरा भाईंदरकरांना काय आवाहन कराल?
मीरा भाईंदर शहरातील सर्व नागरिकांना या निमित्ताने आवाहन करतो की आपणही या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावावी.
जेणेकरून या मीरा भाईंदर शहरातील जी चळवळ आहे, क्रीडा चळवळ किंवा सांस्कृतिक चळवळ, ही कशा प्रकारे आम्ही ही गेल्या 14 वर्षापासून जतन करत आहोत, चळवळ पुढे नेत आहोत, याचं प्रात्यक्षिक तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. मी सगळ्यांना त्या निमित्ताने आवाहन करतो की आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून या कार्यक्रमामध्ये आपण जरूर उपस्थित राहावे.
मी शिवसेनेमध्ये विभाग संघटक आहे आणि मंथन सामाजिक संस्थेमध्ये आज 15 वर्ष आम्ही याच्यामध्ये एकत्रित आहोत आणि 14 वर्ष झाली, आता 15 वर्ष चालू आहे. तर मी असं सांगते, मीरा भाईंदरच्या जनतेला असं सांगत आहे की आमच्या मंथन संस्थेकडून जे शाळेकरी मुलांसाठी आम्ही जे क्रीडा वगैरे महोत्सव आम्ही राबवतो, ती ॲक्च्युली महानगरपालिकेने संस्था करायला हवी होती, ती आम्ही संस्था राबवतोय. तर मला असं वाटतं की मीरा भाईंदरच्या लोकांना म्हणजे जनतेला असं आव्हान आहे आमच्या सगळ्या महिलांकडून की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं. 21 तारखेला शेवटच्या दिवशी, शनिवारी 21 तारखेला मंथन सामाजिक संस्थेचा शेवटचा कार्यक्रम आहे. तर जनतेचा प्रतिसाद जास्तीत जास्त असावा आणि चांगल्या प्रकारे सादर व्हावा असं इच्छा आहे.
नक्कीच यावर्षी 14 वर्ष पूर्ण होऊन 15वं वर्ष सुरू आहे. हा कार्यक्रम आनंदात अगदी सोहळा एक आनंदाचा सणासारखा आम्ही साजरा करतो. सर्वजण, सर्व महिला, विद्यार्थी, सर्व नागरिक इथले आणि शिक्षक वर्ग वगैरे सगळे. त्यानंतर आता सुरुवातीला पहिल्या दिवशी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, त्यानंतर स्पर्धा, त्यानंतर फॅशन शो वगैरे साजरा करण्यात आला. त्याच्यानंतर आता एक नृत्याचा कार्यक्रम जो साजरा करण्यात आला, त्याचा एक शेवट 21 तारखेला महा मोठा कार्यक्रम असा उत्सव होणार आहे. त्यानिमित्त मी एक सर्व मंथन परिवार, सर्व टीम, सर्व मीरा भाईंदरकरांना खूप खूप शुभेच्छा देते मंथन परिवारातर्फे आणि हा कार्यक्रम असाच कायम सतत चालू राहो हीच अपेक्षा ठेवते आणि सर्वांनी या कार्यक्रमाला 21 तारखेला लाखो संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा शेवट अगदी आनंदात, उत्सवात साजरा करायचा आहे. बस.
प्रत्येक शाळेसाठी मोठी अपॉर्च्युनिटी आहे की ते लोक इकडे पार्टिसिपेट करतायत करून आणि आम्ही सुद्धा त्याच लेवलवरून इथपर्यंत आलोय. आम्हाला या संस्थेने खूप काही दिलंय, खूप चांगलं भविष्य दिलंय, ते प्रत्येक मुलाला मिळणार आहे. आणि गेल्या 15 वर्षापासून ही टीम वाढत चालली आहे, अजून पुढे अजून वाढणार आहे. जे आत्ता खेळतायत ते नंतर आमच्यासोबत असतील याची आम्हाला आशा आहे आणि अशीच आमची प्रगती हो, मंथनचं नाव अजून पुढे जावो, स्टेट लेवलपर्यंत खेळूया अशीच आम्ही प्रार्थना करतो.
नमस्कार पहिलं तर सगळ्यांना. ॲक्च्युली माझं नाव नेतन तायडे. मी मीरा भाईंदरमध्ये माउंट कार्मल स्कूल आहे, त्याच्यामध्ये टीचर आहे, स्कूल टीचर आहे. मी फर्स्ट टाइम ह्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट केलं माझ्या मुलांना घेऊन आणि तुम्हाला मी सांगून इच्छू शकतो की मंथन महोत्सव हा जो प्रोग्राम आहे मला फार आवडलेला आहे. आणि इकडे जे सेटअप केला होता, जसे व्हॉलेंटियर्स होते, सगळे कार्यकर्ते होते, त्यांनी सर पूर्ण एकदम व्यवस्थितपणे हा प्रोग्राम पार पाडला. मला खूप आवडलं. धन्यवाद.
नाम जयेश किशोर डांगे है. मैं Holy Angels English High School, NM English High School और मदर टेरेसा हाई स्कूल, ये तीनों स्कूल के हम कोरियोग्राफर हैं. मंथन महोत्सव मतलब ये जैसे बाहर के लोगों के लिए एक ओलंपिक है वर्ल्ड वाइड, ऐसे हमारे मीरा भाईंदर के स्कूल के बच्चों के लिए ये ओलंपिक से कम नहीं है. हम लोग इसका पूरा साल बेसब्री से इंतजार करते हैं और मुझे बहुत प्राउड फील हो रहा है कि मैंने 6 डांस बिठाए थे और 6 के 6 डांस सिलेक्ट हुए हैं. और एक और प्राउड की बात यह है कि हर साल मंथन महोत्सव के फर्स्ट प्राइज के हकदार हम होते हैं. हम लोग इस बार भी कोशिश करेंगे फर्स्ट प्राइज हमें जीते.
माझं नाव मानसी गणेश देशमुख, मी लोकमान्य विद्यालयातील शिक्षिका आहे. मला हा आजचं जे काही नृत्याचं ऑडिशन्स होतं ते खूप आवडलं. कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता आज चांगल्या पद्धतीने ऑडिशन झालेलं आहे. उलट मुलांमध्ये जे टॅलेंट आहे ते खऱ्या अर्थाने पुढे येण्यासाठी मंथन महोत्सव हा जो काही उत्सव आहे तो मला असं वाटतं की अतिशय उत्तम आहे, की जे मुलांना एक योग्य व्यासपीठ उपलब्ध करून देणार आहे आणि असंच भरघोस यश या मंथन महोत्सवाला मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज आमच्या मुलांना ही संधी मिळाली त्याबद्दल मी या सगळ्याच टीमचं मनापासून आभार व्यक्त करते.